शेतकरी कामगार पक्षाचा अठ्याहत्तरावा वर्धापन दिन साजरा. शेतकरी कामगार पक्षाचा अठ्याहत्तरावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पनवेल या ठिकाणी या भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला उपस्थिती मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे साहेब, शिवसेनेचे खासदार संजय राऊत साहेब तसेच अनेक दिग्गज नेत्यांनी हजेरी लावली होती. जयंतभाई पाटील यांच्या कार्याची पोचपावती आज या वर्धापन दिनी पाहायला मिळाली. कार्यकर्त्यांचा मोठा जल्लोष ओघ या पनवेल ठिकाणी दिसून आला. अनेक गावातून, खेड्यापाड्यातून गाड्यांच्या गाड्या भरून लोक या वर्धापन दिनी पनवेल या ठिकाणी मोठ्या उत्साहाने आले होते. शेका पक्षाचे खजिनदार अतुलदादा म्हे म्हात्रे तसेच रायगड जिल्ह्याचे चिटणीस सुरेश खैरे यांच्याशी संवाद साधला असता कार्यकर्त्यांना वर्धापन देणे शुभेच्छा देत जयंतभाई म्हणाले,
शेतकरी कामगार पक्षाचा रायगड जिल्ह्याचा अठ्ठ्याहत्तरावा वर्धापन आज या पनवेल या ठिकाणी झाला आणि या वर्धापन दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी शुभेच्छा देण्याकरता मनसेचे अध्यक्ष आदरणीय राजसाहेब ठाकरे साहेब, शिवसेना नेते आदरणीय खासदार संजयजी राऊत साहेब, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब, शेतकरी कामगार पक्षाचे आमचे सरचिटणीस आदरणीय जयंतभाई पाटील, बाळाराम पाटील साहेब यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा आज या ठिकाणी वर्धापन दिन साजरा झाला. या वर्धापन दिनामधून निश्चितपणानं महाराष्ट्राला एक वेगळा संदेश या ठिकाणी दिला जाईल की शेतकरी कामगार पक्षाच्या लाल बावट्याच्या या स्टेजवर या ठिकाणी दोन भगवे म्हणजे शिवसेना आणि मनसे यांची ही सर्व मंडळी या ठिकाणी आली. याच्यातून निश्चितपणानं भविष्याच्या कालावधीमध्ये या वर्धापन दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये एक वेगळी या ठिकाणी परिवर्तन घडवण्याची नांदी या वर्धापन दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी सुरू होईल अशी खात्री आम्हाला या सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी आहे.
मनोगतामध्ये जो विषय मांडला होता की शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत, भूमिपुत्रांच्या ज्या समस्या आहेत, अनेक सारे प्रकल्प ज्याच्यामध्ये तुम्ही पाहता नैना, M M R D, M S R D C आणि इतर विविध प्राधिकरणं जी आली आहेत आणि या प्राधिकरणांमुळे आपल्या शेतकऱ्यांच्या भूमिपुत्रांच्या जमिनी ज्या आहेत त्या हस्तांतरित होत आहेत शासनाला आणि त्यामध्ये योग्य मोबदला मिळत नाही किंवा त्यांच्या या जमिनी काढून घेऊन त्यांना कुठेतरी या संपूर्ण विकासाच्या प्रक्रियेपासून दूर लोटलं जात आहे. त्याच प्रकारचं वक्तव्य आज राजसाहेब ठाकरेंनी देखील केलं की शेतकऱ्यांनी जमिनी कुठल्याही परिस्थितीत विकू नये. आज आपण आपली जर शेतजमीन विकली तर आपलं अस्तित्व संपून जातं. त्या विषयावरतीच आपण काम करतोय. अनेक सारे गेल्या दहा वर्षांमध्ये लढे लढलेले आहेत आणि येत्या काळामध्ये आपण फार मोठ्या प्रमाणात यामध्ये आंदोलन करून हे विषय जे आहेत ते मार्गी लावणार.
कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागा व शेतकरी कामगार पक्ष कसा मोठ्या मोठ्याने भरारी घेईल याकडे कार्यकर्त्यांनी लक्ष द्यावे. उपसंपादक संजय गायकवाड, रायगड. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.